तर नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं ना व्हिडिओमध्ये आज आपण आमरापूर मैदानात आलो आणि आमरापूर मैदानात गट सेमी फायनल सुट्टा आणि दादा काय सांगतात ह्या जोडीविषयी ही जोडी आधी कोरेगावला नियोजन झालं होतं आपलं आणि कोरेगावला बैल तो आजारी पडला आजारी पडल्याच्या नंतर वैभव दादांचा आणि त्यांचा कॉन्टॅक्ट झाला मनोहर शेट्टी शेटीने सा। सांगितले की आता ह्या मैदानात गाडी पुढच्या मैदानात कुठल्या तरी आणू मग ही मैदान लागलं होतं लागली म्हटलं ह्या मैदानाला गाडी आणून घ्यावी आणि नियोजन आपलं झालं चार आठ दिवस झालं बैल इथं होता किवळ मैदान झालं पळाली गाडी गाडीने काय सांग तेजा बद्दल चांगला पल्ला बैल हां आणि बैलान सुट्टा केला चांगला चांगला पडला तर मित्रांनो ओगलेवाडीकरांचा तेजा आता चिरचीतलं वादळ कि दुसरंच आहे मला वाटतं हे ना दादा हो दुसरं काय बैल कुठं घेतला बैल म्हणणं घेतला होता शिर्डीतनं लक्ष्मण ड्रायव्हर त्यांच्याकडनं घेतला होता माऊली पांढरे त्यांचा बैला येऊ किती दिवस झाला आणलाय बेट पहिला आणला चार महिने चार महिन्यात मला वाटतं फलटणच्या मैदानात या देवतो आला फलटणच्या मैदानात जास्त पहिल्याच मैदानात उजडत आला पहिल्याच मैदानात एक नंबर केला आणल्याने एक नंबर केला पण फलटणच्या मैदानात मला वाटते सगळीकडेच झाला दिवस झाली आता बरं लखनचा पायरा करावा असतं तुम्हाला काय वाटलं गाडी त्याच्या पाहणारच होती ना चांगली बरं तो बैल स्पीडचा आहे डाव्या खांद्याचा आपला उजव्या खांद्याचा बैल आहे दोन्ही बैल पब्लिक साईडची ची दोन्ही बैल घटून पळतील पळते ती दोन्ही पुढं पुढचं आपल्या म्हणजे गोट्याचा गुलाल काही तुटला नाही पहिल्यापासून कधीच नाही कधीच नाही तुटला काय सांगताल याविषयी एकोणीसशे बहात्तर पासून हि गरण आदात आहे ही आता तिसरी पिढी आहे चौथी पिढी आता टीव्हीवर बघत्या आणि बैल एक तरी दावणीला पप्पा असतोच आपल्या आणि कायम एक नंबरचं नियोजन असतं आणि नियोजन करणारी पण सगळी एक नंबर नियोजन काय बैल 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 जरा म्हणजे आता बैलाचं वय तसं झालेलं आहे पण त्या बैलानं आमचं एक ह्या म्हणजे चालू पासन जे नाव केलंय आता ह्या बैलानं एक नंबर केला म्हणून नाही त्या बैलानं आम्हाला मोठ्या मैदानात कधीच अशी मान खाली घालायला लावली कोरेगावला दोन वेळा राहिलाय बेडगावला दोन वेळा राहिला आणि पुशेगावला एक वेळा राहिल पण ते जेवढं बघितलं की तिकड जसं बाजी त्यांचा बैल असल्यानं वाटतं असं म्हणजे बैल काय विषय विषयाची नाही बैल आता तिकडचा आणि इकडचा बैल तिकडे जसा पळतो तर तसंच इकडं पण पुल पळतोय बर बैलाला तेवढं स्पीड आहे लखन आणि मला वाटतं लखन आणि तेजा म्हणजे सकाळी लोक म्हणतात ही जोडी एक नंबर करणार काय वैशिष्ट्य गटाला पहा लोक म्हणतात आता कसं असतं आपण म्हणायचं नसतं आपली गाडी एक नंबर कर लोक मस्त म्हणते बैलगाड्यातलं कळत त्याला ज्याला स्पीड काय लागलंय किंवा किती गाडी पडल्या कोणाची किस्ती ज्याला ज्याला माहित असतं ज्याला बैलगाड्यातलं कळत तेच म्हणतो एक नंबर करणार किंवा दोन नंबर कोण करणार त्याला माहित असतं आपण म्हणायचं नाही कधी एक नंबर तुम्हाला काय वाटतं तुम्हाला सांगा तुम्हाला तुम्हाला काय वाटतं एक सगळी बैलगाड्यात एक नंबर करायला आलेलो कोण दोन नंबर करायला आलेलं नव्हतं बरोबर एक नंबर करायला आलेले असते गाडी आपली एक नंबर पळाली एक नंबर झाला गाडी आज मग आजच्या काय विषयी काय मैदान चांगलं झाले एक नंबर झालं होतं महत्वाचं म्हणजे पाऊस नाही आला पाऊस नाही आला पावसाचं कस होतं केवळच्या मैदानासारखं परत म्हटलं पाऊस काय पण पाऊस नाही आला काय काय ते चांगला आता सलग तीन मैदानाला एक नंबरचा माल सलग तीन मैदान जाईल तिथं मला वाटतं जेव्हा राहतोय एकच नंबर करतोय आणि ड्रायव्हर तुमचा बसला त्या बाईला म्हणजे त्यो बैल कसं हाणायला आणि नवीन ड्रायव्ह होतं ड्रायव्हरचं नाव आहे सोन ड्रायव्हर सोन ड्रायव्हर तर मित्रांनो मस्त गाडी आणली ड्रायव्हरनं धन्यवाद